पोलादपूर बस स्थानकातील स्वच्छतागृहाचं नूतनीकरण व्हावं यासाठी मनसेतर्फे स्वाक्षरी मोहीम. पोलादपूर प्रतिनिधी निळकंठ साने यांनी दिलेल्या विशेष माहितीनुसार रायगड जिल्ह्याचे शेवटचे टोक असलेला पोलादपूर बस स्थानक येथे मुंबई, पुणे यासह कोकणाकडे जाणाऱ्या प्रवाशांची नेहमी वर्दळ असते. मात्र पोलादपूर बस स्थानकात स्वच्छतेचा बोजवारा उडाला असून स्वच्छतागृहाची दुरवस्था झाली असून सांडपाणी परिसरात पसरल्यानं याची स्वच्छता देखील केली जात नसल्यानं प्रवाशांना व नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत असून सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. याबाबत मनसेतर्फे काही दिवसांपूर्वी निवेदन देण्यात आलं होतं. मात्र यावर कोणतीही कारवाई न झाल्यानं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पोलादपूर शहराध्यक्ष दर्पण दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलादपूर बस स्थानकातील स्वच्छतागृहाचं नूतनीकरण झालं पाहिजे यासाठी प्रवाशांच्या सह्या स्वाक्षरी मोहीम आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेला प्रवाशांनी देखील प्रतिसाद दिला. यावेळी मनसेचे योगेश सकपाळ, ओंकार माहिरे, प्रवीण पांडे, सुमित जिमन, आदेश गायकवाड, निखिल वाणारसे, सूरज जगताप, नवनाथ पवार, किरण जगताप, आदित्य गायकवाड, गौरव निकवाडे आदी उपस्थित होते.